नमस्कार, मी टिळकनगरचा, टिळकनगर माझा. 15 ऑगस्ट, भारताचा स्वातंत्र्य दिन. लाखो स्वातंत्र्य सैनिकांनी त्यागाने मिळवलेला हा दिवस आपल्याला केवळ स्वातंत्र्याचीच नव्हे तर एकतेची आठवण करून देतो. आणि या एकतेची ज्योत महाराष्ट्रात, भारतात प्रज्वलित करणारे होते ते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक.
1893 मध्ये गणेशोत्सवाला खराब घरातून काढून त्याचं सणात रूपांतर करणार, लोकांना एकत्र आणि स्वातंत्र्याची बीजे पेरणारे तेच लोकमान्य, ज्यांच्या नावाने आज आपलं टिळक नगर ओळखलं जातं. आणि त्यामुळे सन 1976 साली सह्याद्री क्रीडा मंडळाची स्थापना झाली. लोकमान्यांच्या प्रेरणेने या इथे सह्याद्री क्रीडा मंडळाने गणेशोत्सव साजरा केला आणि त्यानंतर अनेक वर्षे हे कार्य चालू आहे. मुंबईतील सर्वोत्तम सजावटीसाठी ओळखलं जाणारं हे मंडळ दरवर्षी घेऊन येतो एक अद्वितीय देखावा. आणि यावर्षी देखावा आहे गजराज. शक्ती आणि समृद्धीचं प्रतीक असलेल्या आपल्या बाप्पाच्या रूपातून आपण देतो एकात्मतेचा संदेश. गणपती बाप्पा मोरया!